जेवढे मृत्यू होतात त्यात समजा लोकांनी सगळे हेल्मेट घातले असते तर त्यातले ऐंशी टक्के लोकांचे जीव वाचले असते. आपण जर बघितलं, जवळपास पंधरा हजार सहाशेच्या आसपास आपल्याकडे मृत्यू होतात, म्हणजे सहा ते सात हजार लोक दरवर्षी केवळ हेल्मेट न घातल्यामुळे मृत्युमुखी पडतात. आता हेल्मेटचा विषय हा खरोखर गंभीर आहे, कारण याची जी अंमलबजावणी आहे ती ऑन रोड करणं कठीण आहे. अक्षरशः लाखो आणि करोडच्या संख्येमध्ये लोक आहेत ते, आणि आपला जो जे पोलीस असतील किंवा आर टी ओ असेल त्यांचं तेवढं संख्याबळ नाही आहे. किंवा ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीला रस्त्यावर थांबवतो आणि त्याला काही ते दंड लावतो तेव्हा त्यातनं पुष्कळ इश्यू तयार होतात, त्याच्यासोबत इंटरॅक्शन होतं, एक थोडंसं कधी कधी त्या ठिकाणी एक तणावाची परिस्थिती निर्माण होते. आणि म्हणून आम्ही ठरवलं की आता याला जास्तीत जास्त आपण टेक्नॉलॉजीचा वापर करायचा. आणि आता आमच्याकडे आम्ही रडार बेस ज्या आहेत त्या व्हेकल घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक जवळपास एका तासामध्ये म्हणजे एका दिवसामध्ये ते दहा हजारच्या आसपास चलान इश्यू करतं. म्हणजे आपण जर समजा त्याला आपण मोबाईल I T M S म्हणू, जर समजा एखाद्या रस्त्यावर आपण ती गाडी ठेवली, त्या रस्त्यावरून जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं हेल्मेट नसेल त्याला त्या ठिकाणी चलन निघेल. यामुळे असं फिजिकल कोणाशी वन टू वन इंटरॅक्शन होणार नाही, एक टोटल फेसलेस सिस्टीम राहील. आपण सगळ्या राज्यामध्ये आता I T M S ज्याला म्हणतात इलेक्ट्रॉनिक ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम, हे देखील मोठ्या प्रमाणावर आपण काम सुरू केलेलं आहे. जवळपास जे नऊ मेजर हायवेज आणि जे रोड्स आहेत, सर्व ब्लॅक स्पॉट जे महाराष्ट्रातले आहेत त्या ठिकाणी आता I T M एसचं काम सुरू झालेलं आहे. पुढच्या अगदी चार ते सहा महिन्यातच आपल्या आपल्याला दिसेल सगळ्या राज्यात I T M S सुरू झालेली आहे. तर या गोष्टीमुळे आम्ही जास्तीत जास्त याचा वापर करतो आहे. दुसरीकडे आम्ही अवेअरनेस देखील करतो आहे. मी आजच्या दिवशी पूर्ण जरी समाधानी नसेल तरी एवढं सांगेल की मागच्या काही वर्षापेक्षा आता हेल्मेट घालण्याचं प्रमाण किंचित वाढलेलं आहे. आमचे जे टेक्नॉलॉजिकल इंटरव्हेन्शन आहे ते आत्ता सुरू झालेले आहे आणि याचा इफेक्ट आपल्याला निश्चितपणे पुढच्या काही महिन्यांमध्ये आपल्याला दिसेल.
सर, ग्रामीण भागात तुम्ही आता मुलींसाठी वगैरे हे केले, हेल्पलाईन सेवा सुरू केली आहे, त्याचं काय कितपत त्याचं हे आहे चालू, म्हणजे कशा पद्धतीने ती वर्कआउट होते आता?
त्याला प्रतिसाद कसा मिळत आहे?
म्हणजे जी हेल्पलाईन आहे यांच्याकरता नाही, ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटकरता ज्या ज्या काही लोकांच्या अडचणी असतील त्याकरता आमच्याकडे हेल्पलाईन आहे.
मुलींचं.
आमच्याकडे काही व्हॉट्सॲप नंबर आहे, टोल फ्री नंबर आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या आपल्या समस्या असतील तर त्याचा आम्ही स निराकरण करतो. मोठ्या प्रमाणात त्याचा वापर सुरू आहे. आणि आज आपण जर बघितलं की मागच्या दोन वर्षामध्ये आम्ही छप्पन सेवा जवळपास आम्ही फेसलेस केल्या, म्हणजे त्या लोकांना आर टी ओमध्ये यावं लागत नाही. आणि जर याचा आपण फुटफॉलचा विचार केला तर जवळपास सदतीस टक्के फुटफॉल कमी झालेला आहे. म्हणजे आपण जर फुटफॉल मोजला आणि हा सगळा डेटा मॉर्सच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. म्हणजे मागच्या दोन वर्षामध्ये आर टी ओ ऑफिसमध्ये येण्याचं प्रमाण हे सदतीस टक्के कमी झालेलं आहे. यामध्ये आम्ही अधिक आमचा उपाययोजना करतो आहे. इव्हन ड्रायव्हिंग टेस्ट किंवा या सगळ्या गोष्टी आता आम्ही आउटसोर्स करता येईल का टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हा विचार करतो आहे. आणि आपण बघितलं की पुढच्या काळामध्ये फक्त प्रत्येक व्यक्तीला केवळ त्याचं ड्रायव्हिंग टेस्ट देण्याकरता यावं लागेल, बाकी कोणाला कधी यावं लागणार. इव्हन ते ड्रायव्हिंग टेस्ट देखील आम्ही खाजगी संस्थांच्या जागांवर घेणार आहे, आमच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा देखरेखीखाली. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना सेवा पुरवायचा हा समजा या ठिकाणी उद्देश आहे.
सर, दंड आकारणीबाबत काही चालक वाहक बोलतात की अजून पारदर्शकता आली पाहिजे, काय करता येईल?
दंड आकारण्यासंदर्भामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात एक आक्रोश होता वाहतूकदारांचा. मागच्या अधिवेशनामध्ये या संदर्भात काही ठिकाणी आंदोलन देखील झाली आणि त्यावेळेस ट्रान्सपोर्ट कमिशनर म्हणजे माझ्याच अध्यक्षतेखाली एक समितीची स्थापना झालेली आहे. समितीने आमचा एक रिपोर्ट या ठिकाणी आम्ही सरकारला सादर केलेला आहे आणि त्या रिपोर्टवर आता वेगवेगळ्या उपाययोजना सध्या रिपोर्ट सरकारच्या विचाराधीन असल्यामुळे जेव्हा सरकार निर्णय घेईल तेव्हा आपल्याला सगळं समजेल. पण निश्चितपणे त्यांच्या सगळ्या समस्यांचं आणि अडचणींचं निराकरण या अहवालाच्या माध्यमातून होईल.